नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आम्ही चाललो आहे पुण्याला एका दिवसाच्या ट्रिपसाठी, या 2 दिवसाच्या ट्रिपसाठी. सध्या जी माझ्या मागं गाडी दिसते ती सिकंदराबाद एक्सप्रेस आहे, पण थोड्या वेळेस आपली गाडी येणार आहे. हे बघा, लगेच आपली गाडी आली पुण्याची. याच्याने आपण पुण्याला जाऊया, बघूया जागा भेटते का नाही.
आमची सिंहगड गाडी आलेली आहे.
आणि आम्ही निघालो आहे. गाडीमध्ये आतल्या गेल्यास खूप साऱ्या गर्दीचा आम्हाला सामना करायला लागलेला आहे. जागा तर नाहीच भेटली, घामाघूम झालेला आणि गरमी पण खूप होती. काय काय नंतर उभं राहिल्यानंतर आम्हाला सीट भेटली. आम्ही जो आरामातपर्यंत बसलो. सध्या आम्ही लोणावळा क्रॉस केलेला आहे, तिथं आम्हाला जागा भेटली. तासाभराच्या प्रवासानंतर आम्ही pune जंक्शन या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आता समोरचा प्रवास आम्ही गाडीने करूया. सध्या पुण्याला लोकल तर नाही आहे, पण बस आहेत. बसची सेवा आहे चांगली आहे. बसमधून आपण या पुण्याचं बाहेरचं जे दृश्य आहे ते बघू शकतो. सध्या एवढं मुंबईसारखं तर नाही आहे, पण थोडंसं आहे नजारा बघण्यासारखाचा. ठीक आहे, आपण समोरची जर्नी आपली सुरू करूया. सध्या तर आम्हाला आमच्या जे नातेवाईक आहे त्यांच्या घरी जायचं आहे.
आजचा दुसरा दिवस आहे. काल आम्ही आलेलो पुण्यामध्ये फिरायला 2 दिवसाच्या वॅकेशनवरती. याच्यामध्ये आपण बघू पुण्यामध्ये काय काय आपल्याला फिरायला बघतोय. हा एक छोटासा मिनी ब्लॉग आहे जो शूट करतोय. दुसरा दिवस आहे आणि इथं माझे दूरचे सख्खे भाऊ राहतात पुण्यामध्ये. जरासं लांब आहे आणि आजूबाजूचा तुम्ही माहोल बघू शकता चांगल्या प्रकारे, चांगल्या प्रकारे. नंतर अजून आपल्याला काय काय बऱ्याचशा गोष्टी बघायला भेटणार इथं. थोड्या वेळानंतर घ्यायला येणार आहे. आणि माझ्या समोरच खूप चांगल्या प्रकारचा माउंटेन एक वेळ दाखवतो. आणि जर आजूबाजूचा ॲटमॉस्फिअर विचाराल तर खूप चांगल्या प्रकारचा आहे, शांत आहे एकदम. कल्याणवरून डायरेक्ट पुण्याला आलो. पुण्यावरून पण एक बोरी गाव आहे पुण्याचं, वाघोलीच्या इकडचं, आणि खूप चांगल्या प्रकारचं आहे, शांतता आहे खूप चांगली. 2 दिवसाचा ऑफिसचा ना कोणाचा कॉल ना कसलं काय. सॅटर्डेला सुट्टी टाकलीस, उद्या रविवार, 2 दिवस मस्त एन्जॉय करणार. हेवी गो, नंतरला भेटू आपण. रात्रीला याच रस्त्यावरून आपण आलेलो. रात्रीला काय दिसलं नाही, पण आता आपण बघू शकतो ग्रीनरी ग्रीनरी आजूबाजूला आणि डोंगर समोर. अजून काय काय नवीन गोष्टी आपण बघूया पुण्यामध्ये. आजचा दुसरा दिवस, काल तर आलेलो, आजचा दुसरा.
बघताय ते लाकडांनी पूर्ण वरती बनवलेलं जे स्ट्रक्चर आहे, म्हणजे त्याच्या आतमध्ये लाकडं आहेत. मी ही गोष्ट मला पहिल्यांदा माहीत पडलेली आहे. बोलतात तसं शनिवारवाडा हा जाळल्यानं 7 मजली होता आणि जळाल्यानंतर त्यांच्या पायथ्याशी ज्या गोष्टी आहेत ते सध्या.
विसरलेलो आहे मी.
काशीबाईचा मॉल नाही भेटला आपल्याला इकडं.
दोस्तों, मित्रांनो, आइए चलती है उस जगह पर जहाँ पर सभी पेशवे खड़े होकर दुश्मनों पर नजर रखते हैं.
हं? तुला छोटं होतं.
म्हणजे त्या जागेवरती जे की वाड्यातली सगळ्यात मोठी जागा आहे असं म्हणता येईल आणि तिकडून जे पेशवे आहेत ते सगळ्यांवरती लक्ष ठेवत होते. सध्या इकडे जरा गर्दी जास्तच आहे, कारण हवा खूप चांगली आहे आणि उंचावरती आहे म्हणून. आणि तुम्ही बघू शकता, मी पण खूप थकलेलो आहे, चालायला काही जमत नाही आहे.
वाव, बघू.
हेच ती जागा जिकडे सगळे पेशवे उभे राहून त्यांचे जे दुश्मन आहेत त्यांना ते पाहू शकत होते. आजूबाजूला सगळे पर्यटक फिरायला आलेले आहेत.
हे इकडं.
सध्या तरी ही आता मोकळी जागा, सगळेजण फिरतात, पण विचार करा मित्रांनो, त्या टायमाला ही जागा किती.
व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद.